परवा ना मराठी टीव्हीवर मला ट्रम्पच्या विधानाबद्दल बोलायला सांगितलं की आयफोन म्हणे भारतात नाही बनवायचे. अरे, जर का चीन किंवा भारत असा पर्याय असता तर बहुतेक सगळे अमेरिकन म्हणतील की भारतात बनवा. पण अमेरिका पर्याय असेल म्हणजे एखाद्याच्या निष्ठेवर आळ घ्यायच्या आधी त्याचा पक्ष तरी बघा ना. म्हणजे तुम्ही एका मुलाला म्हणाल, ए तू का रे औरंगजेबाच्या बाजूने बोलतो? आणि ते पोरगं म्हणेल, काका माझं नाव आहे कुमार सलीम अकबर मोगलपूरकर. मग तो स्वतःच्या नातवाच्या बाजूने बोलणारच ना. आणि मी बोलू का मनातलं, म्हणजे राग येणार नसेल तर? असं सांगायला पाहिजे ना कोणतरी. कोणी मला म्हणालं, रवी तुझे केस किती छान दिसतात, तू खरंच माझा मित्र आहे का? मला आपल्या महत्त्वाकांक्षेला काय भीक लागले तेच समजत नाही. अरे कुठली ती ॲपल कंपनी अमेरिकन, त्यांचं डिझाईन अमेरिकन, त्यातले काही पार्ट चीनमधून येणार आणि कोणतरी सांगणार, ए शमशेर ते दोन पार्ट जोडून घ्या. आणि हे काम करायची महत्त्वाकांक्षा, त्याच्याकरता आपण भांडतोय. आईच्या गावात कंपनी काढूया ना स्वतःची. भारत जगातले सर्वात हुशार लोक भारतात राहतात, चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेले लोक आहोत आपण. तर आपण कंपनी काढून हजारो फॉरेनर्स लाईन लावून इथे येतील असं काहीतरी करूया ना. हे सतत कशाला की इकडनं पाहिजे तिकडनं पाहिजे. म्हणून त्या कंपन्यांना खूप श्रीमंत आहेत. कोण? तर गुगल आणि फेसबुक. आणि त्यांनी ना ऑफिस काढलं भारतात, तर मजा आली. अरे कशाला, कोण श्रीमंत कंपन्या विकत घ्या ना त्यांना. भारतामध्ये राजवाडा बांधायचा आणि दोन माकडं पाळायची आणि त्यांची नावं ठेवायची गुगल आणि फेसबुक, आणि रोज सकाळी उठल्यावर सांगायचे, ए माकडांनो नाचा. असं काहीतरी करायला पाहिजे ना. आता परवा मी एक विधान केलं होतं की काश्मीर जर का पाकिस्तानात जाऊन पाकिस्तान भारतात आलं तर मजा येईल. माझ्यावर केवढे चिडले आणि रागावलं ना की डायरेक्ट देशद्रोही वगैरेच म्हणायचं. म्हणजे किती दुसऱ्याला वाईट वाटेल याचा विचार नाही करा. अरे देशद्रोही काय? मग अखंड आज सिंधू भारत वगैरे आपण बोलत होतो त्या सगळ्या गप्पा विसरून जायच्या का? आणि 24 कोटी लोक नाही झेलता येणार आपल्याला. ते ब्रिटिश किती होते? मुठभर होते, 10-12 लोक होते. ते येऊन जरबेने राज्य करून नाही का गेले दंडुके मारून, काश्मीर ते कन्याकुमारी आणि ढाका ते डेहराडून. आपल्याला 24 कोटी लोक नाही पेलता येणार. म्हणजे किती दिवस आपण म्हणजे असं ते ईसा काका, टिपू, भुरा, गौरी असा विचार करत राहणार? कधी आपण त्या कॅप्टन रसेलसारखं छदमी हसत लोकांकडून, अरे नाही तसं करायला ना सुद्धा थोडा हरामीपणा लागतो. म्हणजे ते आपल्यामध्ये कधी येणार आहे? आपण कधी करणार आहोत ते? आपल्यामध्ये कधी येणार? मेघांच्या गर्जनेने खवळणीवरती सिंह पाही स्वभावे, काकात्वा भीती सारी त्यजुनी मास खंडास खावे, जो उन्मत्त गजांच्या खडतर नखरी फोडूनी मस्तकाते, झाला रक्ता पिऊनी नचमृत पशुच्या इच्छितो ते कणाते. या कवितेमधले आपण कावळा नाही, आपण सिंह आहोत. मग कशाला मांजरासारखी म्याव म्याव करतोय? राग आला असेल तर माफ करा, पण अगदी कळकळीने बोलतोय. एवढे हुशार लोक.